नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Ude g ambe Ude या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की जमदग्नी ऋषी मात्र आता त्यांच्या सगळ्या मुलांना रेणुका मातेचा वध करायला सांगतात, परंतु कोणीही तयार नसतं. त्यामुळे आता ऋषीमुनी त्यांना भस्म करतात. त्यानंतर परशुराम आता वडिलांची आज्ञा म्हणून आता मातेजवळ नतमस्तक होतो आणि त्यानंतर मात्र आता तो महादेवांचं नाव घेऊन तिच्यावर अगदी वार करणार असतो. तेवढ्यात मात्र आता रेणुका मातेची मैत्रीणही मध्ये येते आणि आता त्यामुळे त्यांनी डोळे बंद केलेले असतात आणि त्यामुळे दोघांचाही वध होतो आणि दोघींचंही डोकं खाली कोसळतं आणि त्यामुळे इकडे आता भयंकर असं वादळ आलेलं असतं, भूकंप झालेला असतो. दुसरीकडे मात्र आता परशुराम खूप रडतो आणि माते मला क्षमा कर असं म्हणून तो खूप रडू लागतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र ते शस्त्र तो महादेवांजवळ ठेवतो आणि म्हणतो की माझ्यावर हे पाप का लागलं आहे आणि हे जर माझ्याकडनं काम करून घ्यायचं होतं तर मला हे शस्त्र का दिलं, मला या पापातनं मुक्त करा. त्यानंतर आता ऋषी मुनी म्हणतात की मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काय हवं ते माग. तेव्हा आता परशुराम म्हणतो माझ्या या भावांना आणि माझ्या मातेला मात्र तुम्ही जीवनदान द्या. त्यानंतर मात्र आता त्यानंतर मात्र आता जमदग्नी ऋषी मात्र आपल्या पुत्रांकडे बघतात आणि तथास्तु म्हणतात. त्यांचे पुत्र मात्र आता जिवंत होतात आणि परशुरामाला ते सांगू लागतात की जा, तुझ्या आईचं जे डोकं आहे ते तिच्या धडाला जोड. त्यामुळे आता परशुराम तेच करायला जातो, परंतु त्याच्या कानामध्ये विष्णूंचा आवाज येतो आणि त्याला असं वाटतं की विष्णू त्याला आवाज देत आहे. त्यामुळे आता त्याचं लक्ष विचलित होतं आणि तो दोघींचे जे डोके असतात ते मात्र उलटपुलट जोडतो आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा खूपच मोठं वादळ येणार असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.